सारखा मुलांसाठी झटणारा या जगामध्ये दुसरा कोणी नाहीये. म्हणून कधीही बापाला विसरायचं नाही. आईला तर नकाच विसरू, तिनं तर आपल्याला रक्ताचं पाणी करून दूध पाजलंय महाराज. आत रात्रंदिवस कष्ट सोसलेत, आपल्यासाठी तिचा पुनर्जन्म झालाय. पण बाप सुद्धा तेवढाच महत्वाचा आहे. कारण चित्रपट ज्या वेळेस तयार होतो त्यावेळेस नट लक्षात राहतो, नटी लक्षात राहते, गाणे म्हणणारे लक्षात राहतात, पण तो चित्रपट ज्यानं बनवलाय आणि जो त्याचा डायरेक्टर आहे त्याला त्याच्या प-, बनवण्याच्या पाठीमागे किती कष्ट झालेत हे कोणी पाहत नाही. तसं महाराज संसार रूपी चित्रपटाचा सुद्धा डायरेक्टर जर कोण असेल ना तर तो आमचा बाप आहे, हे लक्षात ठेवा. म्हणून त्या बापाला कधी विसरू नका. जगद्गुरु तुकोबारायांनी सुद्धा आईचं वर्णन करताना अनेक अभंग लिहिले, पण ज्यावेळेस बाप या विषयाला हात घातला त्यावेळेस जगद्गुरु तुकोबारायांनी सुद्धा एकाच अभंगामध्ये बापाचं वर्णन केलं, त्याच्या पुढे केलं नाही.
बाबा करी जोडी लेकराची.
बाप फार दीर्घ गंभीर पात्र आहे. बाप करी जोडी लेकुराचे वो.
ले.